आज मी आपल्याला पु ल देशपांडे यांच्या मैत्र पुस्तकातला एक लेख आहे बेगम अख्तर यांच्यावरचा. त्याचं शीर्षक आहे जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया. त्यातले काही भाग मी वाचून दाखवतोय, त्याच्यात वेगळेच पु ल दिसतील. कुठल्या तरी गाण्याची ओळ घेऊन सकाळच्या झोपेतून जागं होण्याची माझी सवय खूप जुनी आहे. एखाद्या दिवशी तर न कळत येत राहिलेल्या सुगंधासारखी ती ओळ जवळजवळ दिवसभर मनात दरवळतच राहते. तिला कसला विशेष संदर्भ असतो असंही नाही. मनात दाटलेल्या सुखदुःखांशी तिचा संबंध जुळतो असंही नाही. अगदी पूर्णपणे असंबद्ध अशी ती ओळ असते. एखादा राग असतो, धुपाच्या गंधानं खोली भरावी ना तसा तो तना मनात भरलेला असतो. कधी ती एखाद्या रागातली चीज असते तर कधी कवितेची ओळ असते. कधी नुसत्या सुरावटीनं आधार द्यायला आलेली ती तराण्यातली दिरदिर तोम दिरदिर तोम तन न न न न दीम अशी व्यंजनही असतात. ही अनुभूती मला माझ्यातच दिवसभर बांधून ठेवते. हां, दैनंदिन व्यवहार चालू असतात, माणसं येत असतात, जात असतात, भेटत असतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टीही चालू असतात. पण आतला कोणीतरी प्रत्यक्ष घडत असलेल्या वर्तमानातून तुटून तिसऱ्याच ठिकाणी वावरत असतो. मनाचा पक्षी क्षणात घरट्यात असतो तर क्षणात आकाशात. पण आज मात्र सकाळच्याच प्रहरी झाकोळून आलेल्या ढगांची वार्ता माझ्या कानी येण्यापूर्वीच एका ओळीने मला जाग आली. जागसुद्धा ना झोप येते तशीच आपोआप सहज यायला हवी. पाळण्यातल्या बाळाला येते ना आपल्याच पायातल्या घोंगरवाळ्याच्या नादाने, तशी खूप खूप वर्षांनी मला तशी जाग आली. निसर्ग देखील कधी कधी न मागता प्रसादाची उजवी पाकळी आपल्या पदरात टाकून जातो. पायात घुंगरवाळा घालायचे दिवस आता क्षितिजासारखे दूर गेले, पण मनात मात्र आज भळभळणाऱ्या निरनिराळ्या घावांवर फुंकर घालीत झुळझुळणारे खूप घुंगुरवाळे आहेत. असाच एक घुंगुरवाळा वाजला आणि त्यातून एक गाणं झुळझुळलं, ऐ मोहब्बत तेरे अंजाम पे रोना आया. हे गाणं नुसतंच आलं नाही तर बेगम अख्तरचे सूर घेऊन आलं, बेगम अख्तरचे सूर लेवून आलं. ते गाणं ऐकताना 4-5 वर्षापूर्वी माझ्या डोळ्यातून न खळलेल्या आसवांनी माझी उशी भिजली होती. तोपर्यंत मी अश्रूंचा बांध फुटून दिला नव्हता.
50शी उलटलेल्या माझ्यासारख्या माणसाला तो गझल ऐकताना इतकं हमसून हमसून रडायचं काही कारण नव्हतं. डोळ्यांवाटे लागलेल्या त्या धारांचं एकीकडून मला आश्चर्यही वाटत होतं. बेगम अख्तरच्या नावाच्या शरीराच्या पिंजऱ्यातून मुक्त झालेला तो सूर आणि त्या गझलचा भावही माझ्याच सारखा गोंधळून म्हणत होता, जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया. बेगम अख्तरचे शब्द अलगद झुलत्या डहाळीवर येऊन बसणाऱ्या पाखरांसारखे मुक्काम गाठताहेत. पाखरांइतकंच मुग्ध, अनपेक्षित सुरकांडी मारणारे, तसेच तत्परही आणि मोहकता पीसभरही सुटून न देणारे. किती बेताचा व्याप, किती अटकर, भरारी इतकंच ते विसावणंही आल्हाददायक. त्या सुरांना ऊबही तशीच होती. ती पहाटही त्या स्वरगर्भ रात्रीला फुटलेल्या फुलांसारखीच उगवली होती. हे एक वियोगिनीचं गाणं होतं. गाताना त्यांना ऊर भरून यायचा त्यांचा, ऐकताना ऐकणाऱ्याला भरून यायचं. पाकळीवर अश्रू टपकावा तसाच त्यांचा टपोरा ओला सूर शब्दांवर पडायचा. बेगम अख्तर ही विराण्यांची राणी होती. गाणं फुलत असताना निर्माल्याचं अपरिहार्य स्मरण करून देणारे, सुरांच्या प्रवाहावर कमळच तरंगत असायची. पण ग्रेस कवी म्हणतात ना तशी निशब्द एकाकी कमळं. उत्कटतेची परिसीमा झाली की पावसाळ्यात तारेवरून ओघळत जाणाऱ्या थेंबाला स्वतःचंच ओझं न साहून तो थेंब फुटतो, तसा त्या वेदनेचा भार सहन न होऊन तो सूरही दुभंगायचा. सुजाण आणि सहृदय श्रोत्यांची सारी पुण्याई त्या क्षणी फळाला यायची. बेगम अख्तर यायच्या, गाऊन जायच्या, आम्हाला इन्शाल्लाह फिर मिलेंगेचं वचन देऊन जायच्या. अख्तर म्हणजे तारका. आजही माझी जिंदगी काही जगातल्या नानाविध नैसर्गिक आणि मानवनिर्मित दुःखांच्या ओझ्याखाली दबून गेले, पिचून गेल्यासारखी नाही आहे. अपार दुःख भोगणारी माणसं मी पाहत असतो सतत. तरीही माझ्या घरासमोरच्या झाडावर अनोळखी पक्षी येऊन भोपाळ्या गाऊन जातच असतो. आसपासच्या बिऱ्हाडातल्या चिमुकल्यांच्या बालरुसा कानावर पडत असतात. अवचित एखादी वाऱ्याची झुळूक ऋतुचक्रांचा आणखीन एक फेरा फिरल्याची वार्ताही सांगून जाते. पण गॅलरीतून दिसणाऱ्या कुंपणाला लगतच्या चिमुकल्या वेलीवर एखाद्या पाखराचं अलगद टपकणं, हलक्याशा सरीनं भिजून टपटप थेंब टाकणारी ती जास्वंदीची पानं, भरून आलेला सकाळचा आकाश, या साऱ्यांचा असा काहीतरी असर पडतो की बेगम अख्तरच्या सुरांची तहान लागते. पाखरांचं ते टपकणं, त्या पानांवरचं ते थेंबांचं गळणं, ते अकल्पित भरून आलेलं आकाश, हे सगळं जितकं सहज, जितकं नैसर्गिक आणि जितकं ओलं होऊन ओथंबलेलं ना, तितकंच ते बेगम साहेबांचं गाणं, ते भरून येणारे सूर, ते लईवरचं अलगद विसावणं. अशा वेळेला होतं काय, माझा मीच एक सकाळची कविता होऊन जातो दिवसभर. आणि त्या कवितेची पहिली ओळ असते, जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया है मोहब्बत तेरे अंजाम पे रोना आया. लेखक पु ल देशपांडे, सादरकर्ता मी सुभाष जोशी, ठाणे.